रवींद्र
राजवीर पाटील.
शिंदे सर त्यांचे नाव होते. अमित सुळ हात वरती सातारा. कुस्ती सातारा आणि सत्यजित पाटील. शबास आहे, लावून घ्या कुस्ती. सत्यजित पाटील इस्लामपूर. काय सत्यजित कुंडलिक गायकवाडचा पठ्ठा आहे तो. कुंडलिक गायकवाडचा पठ्ठा आहे इस्लामपूरचा. शबास आहे.
पत्रकारांना खुर्ची दिली आहे, कृपया पत्रकारांनी पुढे यायचं.
अशी झुंज लागलेली आहे.
उपलब्ध केली आहे.
नारायण भगत हो. काय म्हटला त्यो राजाराम बापू कुस्ती केंद्र इस्लामपूर. हो हलके वाले थांबा. कुंडलिक गायकवाड आणि सल्लाउद्दीन शेख यांची कुस्ती देवरस्त्यात लागली होती.